S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
अवघ्या दोन ते तीन महिन्यावर येऊन ठेपलेला गणेशोत्सवात केवळ मोठ्या मूर्ती तयार करू नका इतकेच प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. उत्सवाबाबत अजूनही स्पष्टता नसल्याने यंदाच्या वर्षी लाखो रुपयांचे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी देखील मूर्तिकार गणेश उत्सवाच्या पाच सहा महिन्याआधीच मूर्ती बनवण्याच्या तयारीला लागतात. कोरोनाच्या या महामारीमुळे छोट्या छोट्या आकारातील मूर्ती बनवण्यात मूर्तिकार व्यस्त दिसत आहे. गणेश उत्सव हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक संचित. गणेशोत्सवाला जेवढे आध्यात्मिक महत्त्व आहे तेवढेच सांस्कृतिकही महत्त्व आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात अवघा महाराष्ट्र सांस्कृतिक रंगात न्हावून निघतो. म्हणूनच गणेश मूर्ती बनवणारे मूर्तिकार देखील गणेश उत्सवाच्या पाच सहा महिन्यापूर्वीपासून मूर्ती बनवण्याच्या तयारीला लागतात. माती, रंगरंगोटी, लाकडी साहित्य खरेदी करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मूर्तिकारांनी जय्यत अशी तयारी केली. लाखो रुपयांचे साहित्य खरेदी करून ठेवले. मात्र मार्च महिन्यात कोरोनाच्या संसर्गामुळे लॉकडाऊन करण्यात आला. शासनाने सार्वजनिक कार्यक्रमांवर बंदी घातली. अशात आता दोन तीन महिन्यांनी गणेशोत्सव आला आहे. केवळ मोठ्या मूर्ती बनवू नका असे प्रशासनाने स्पष्ट केले. मात्र उत्सवाबद्दल शासनाकडून अजूनही स्पष्ट अशी भूमिका घेतली गेली नाही. म्हणूनच मूर्तिकार देखील संभ्रम अवस्थेत आहे. मोठ्या मूर्तींमुळे त्यातून वर्षभराची कमाई होत होती. मात्र आता लहान मूर्ती बनवण्याचे काम सुरू आहे. यातून खर्च निघणेही शक्य नाही. म्हणूनच यंदाच्या वर्षी मूर्तिकार आर्थिक अडचणीत सापडले आहे.
माझं नाव मयूर जाधव. ह्या वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्ती बनवल्या आहे. तसेच लालबाग, दगडूशेठ, दागिना व इतर देखील गणपती आम्ही बनवले. तसेच शाडू मातीचे गणपतीसुद्धा आम्ही घरीच बनवले आहेत. शाडू मातीला खूप मागणी आहे, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त गणपती करू शकलो नाही. ते दीडशे ते दोनशेच गणपती आम्ही केलेले आहे यावर्षी.
हे लॉकडाऊन सुरू व्हायच्या आधीच आमच्या सगळ्या मूर्ती काढून झालेल्या होत्या. तरी आता या मूर्ती सगळ्या आमच्या क्लिअर झालेल्या होत्या, फक्त कलर काम राहिलेलं होतं. तरी आता एवढ्या विकायच्या कुठं? यांनी नगरपालिकेनी दुकान लावायची व्यवस्था करून दिली पाहिजे बुवा आम्हाला गावामध्ये, किंवा इथं घरीच एवढ्या जाऊ शकत नाही आहे बुवा, होलसेल बी येत नाही एवढी. ते आम्ही यावेळेस तीन फुटाच्या आतच मूर्ती तयार केलेल्या आहे.
तरी काही लोकांना माहीत नाही व कारखाने कुठे आहे, काय आहे. तरी मग नगरपालिकेने जागा द्यावं बुवा एक आम्हाला, का ते विकण्यासाठी बुवा तिथं सगळे गणपती स्टॉल तिथं लावा आणि तिथंच विका बुवा, अशी सगळ्यांना माहीत असन अशी जागा बुवा.
कोरोना विषाणूचा प्रसार वाढत असल्याने यंदा मूर्तीची उंची ही चार फुटापेक्षा अधिक असू नये असे प्रशासनाने जाहीर केले आहे. त्यामुळे मूर्तिकारांची चिंता वाढली आहे. गणेश उत्सव काळात कच्च्या मालाच्या किमती वाढत असल्याने अनेकांनी मार्च आधीच कच्च्या मालाचा साठा करून ठेवला आहे. मात्र मोठ्या मूर्ती बनवू नये असे आदेश येताच मूर्तिकार चिंतेत आले असून वर्षभर ज्या हंगामाची वाट आतुरतेने पाहणाऱ्या मूर्तिकारांच्या हातून यंदाचा हा हंगाम जाणार असल्याच्या भीतीने आता करायचे काय असा प्रश्न निर्माण झालाय. कोरोनाच्या विघ्नामुळे मूर्तिकार मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
आज गणेश उत्सव, आज हा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा या वर्षाचा गणेश उत्सव आलेला आहे. तर कोरोनामुळे खूप मोठ्या संकटात हा मूर्तिकार आलेला आहे. त्यात मूर्त्यांचे रेट कमीत कमी वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढून गेलेले. मटेरियलचे रेट वाढले, पी ओ पी, शाडू माती, कलरचे रेट वाढून गेलेले आहेत. मजूर मजूर तर मिळणं अशक्यच झालेले. आता हे स्वामी सर्व घरातल्याच व्यक्ती हे मूर्तिकाम चालू आहे आमचे. यावर्षी मूर्त्यांच्या रेटमध्ये ते पंचवीस ते तीस तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. का मटेरियलचे रेट, कच्च्या मालाचे रेट वाढले, त्यामुळे मूर्त्यांचे रेट वाढून गेले. तरी यावर्षी सरकारने जो आदेश काढलेला आहे का मोठी मूर्त मंडळाने बसू नये, फक्त तीन फुटाच्या आत मंडळांची मूर्त तीन फुटाच्या आत असावी, हा सरकारी आदेश आहे. तर कृपया सर्व मंडळांना आम्ही मूर्तिकार तीन फुटाची मूर्त बसवावी ही विनंती करतो.